आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
आपल्याला आत्ताच राजभावांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस पक्षाला त्या विचारांना किनारा आहे शाहू महाराजांच्या विचाराची आणि म्हणून सगळ्यांनाच बरोबर घेऊन जाण्याची, मग ते शिकारीत असो किंवा शेतीवर असो किंवा कुठल्याही इलेक्शनमध्ये असो, सगळ्यांनाच आपण बरोबर घेण्याची या प- पक्षाला सवय आहे. आणि म्हणून ह्याच पक्षाच्या माध्यमातून भविष्यातही आप जे काही विकास काम आहे जे करून घ्यायचे आहे ते आपल्याला सोपे होत जाणार आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त निवडून आणायचे आहेत. तुम्ही तर म्हटलं की इथं आ- आ- मी आलो हे बरं झालं, पण आता तुमच्याकडे जबाबदारी ही आहे की अ, या दोघांना निवडून आ- आणायचं आहे. या दोघांना निवडून आणून त्यांना चांगलं काम करण्याची संधी त्यांना दिली पाहिजे. काम करण्याची संधी दिली पाहिजे म्हणजे योग्य निर्णय अ, करण्याची स- संधी दिली पाहिजे. आणखीन त्यामुळे निश्चितच ह्या भागाचा विकास अधिक होत राहील. आणखीन अ, सगळ्यांचा भागाचाही विकास होत राहतोय आणि व्यक्तींचाही सगळ्या अ, विकास हो- होत राहतोय. शिक्षणाकडे वगैरे जादा लक्ष देण्याची गरज आहे. सामाजिक दृष्टिकोनातून अ, सगळ्याला समतेचे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. समतेचा विचार करताना आमच्या इथं संक्रांतीला तिळगुळ समारंभ अ, होत असायचा आणि मग शिकार किंक्रांतीला, तर अ, तसंच पण सगळे एकत्र येऊन सगळा तो समारंभ व्हायचा. आणि तसंच ह्यापुढेही सगळे एकत्र येऊन आपण रा-, राहायला पाहिजे. जात पात धर्म त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपलं काम करायचं आहे आणि म्हणून ह्या दोघांना आपण निवडून द्यायचं आहे आणि हे दोघेही चांगलं काम करतील अशी आशा व्यक्त केली तर चुकीचं होणार नाही, ते निश्चित करणार. आपण त्यांना एक संधी द्या आणि त्या संधीचं च्या माध्यमातून त्यांनी आपलं काम करून निश्चित दाखवतील. जय हिंद.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.